नमस्कार, Superfast maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यासाठी Superfast maharashtra न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.
पंढरपूरच्या भूमिपुत्राला विधानसभेत पाठवा. मोहोळ विधानसभा मतदारसंघात येणारी पंढरपूर तालुक्यातील सतरा गावे मोहोळचा आमदार ठरवणार असल्याने तालुक्याच्या या भूमिपुत्राला आमदार करण्याची भूमिका मायबाप जनतेने पार पाडावी. सत्तेची कोणतीच केंद्रे हातात नसताना जनतेच्या विकासासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी गेल्या अनेक महिन्यापासून मी मतदारसंघात खेचून आणला असल्याचे प्रतिपादन मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार उद्योजक राजू खरे यांनी खरसोळी येथे केले. राजू खरे यांनी मंजूर करून आणलेल्या लाखो रुपये विकास कामाचे उद्घाटन राजू खरे यांच्या हस्ते यावेळी करण्यात आले.
संघामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये काम करतोय आणि मग या सतरा गावाच्या शिदोरीवरती मी मोहोळच्या विधानसभेची निवडणूक लढवतोय आणि मला खात्री आहे की पंढरपूरची सतरा गावची जनता या निवडणुकीमध्ये पंढरपूरच्या सुपुत्राचा पराभव होऊ देणार नाही, अशी अपेक्षा मी या खरसोळीकरांच्या नागरिकांकडून व्यक्त करतो. आणि मी एवढे तुम्हाला शब्द देतो छगनराव, आपण या मतदारसंघामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मागल त्याला पाणी, मागल त्याला रस्ता, मागल त्याला शिक्षणात मदत, आरोग्याची मदत, कुठल्याही गरीबाला आपण आपल्याकडे आला तर त्याला लग्नाची मदत. तुम्ही पाहताय की एकही माणूस मी त्याला कधी परत पाठवत नाही. आणि मग एवढं मोठं चांगलं काम उभं केलेलं आहे. आणि मग मी या सतरा गावातल्या लोकांना विनंती करतो की बांधवांनो, ही दोन महिन्याने येणारी जी विधानसभेची निवडणूक आहे, ही निवडणूक माझ्यापेक्षा तुमच्यासाठी फार महत्वाची निवडणूक आहे. कारण मोहोळची विधानसभा पंढरपूरचा सुपुत्र लढतोय. बारा वाडे आणि तेरावं अनगर एक टक्का त्यांच्या माणसाला पडतं, म्हणून तिथले सारे रस्ते डांबरीकरणाचे होत आहेत. आम्ही गटातटामधून विभागले जातोय, म्हणून आपल्या गावाची ही अवस्था आहे. म्हणून मी या सतरा गावाच्या जनतेला विशेष करून खरसोळीकरांना मी नम्रतेची विनंती करतो, सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांना मी विनंती करतो की या निवडणुकीमध्ये आपला नेता, आपला झेंडा सगळं बाजूला ठेवा आणि पंढरपूरचा सुपुत्र महाराष्ट्राच्या विधानसभेत निवडून जाण्यासाठी सगळ्यांनी मिळून मला मदत करा, अशी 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 मी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि एवढं बोलून मी.